केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक संपली. 17वी लोकसभा विसर्जित करण्याचा ठराव मंजूर. एनडीएच्या विजयाबद्दल बैठकीत मोदींचं केलं अभिनंदन. आम्ही एनडीएमध्ये आहोत, मी एनडीएच्या बैठकीला जात आहे. टीडीपी प्रमुख चंद्राबाबू नायडू यांची पत्रकार परिषदेत माहिती. मोदींच्या सत्तेच्या चाव्या चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांच्या हाती. आज दोघेही दिल्लीत दाखल. सत्तेच्या फॉर्म्युलाची जोरदार चर्चा. दिल्लीमध्ये आज बैठकांचा धडाका. एनडीएच्या बैठकीसाठी एकनाथ शिंदे, नारायण राणे दिल्लीमध्ये, तर इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी शरद पवार, सुप्रिया सुळे राजधानी दिल्लीत दाखल. आज होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी उद्धव ठाकरे दिल्लीला जाणार नाहीत. ठाकरे गटाकडनं संजय राऊत दिल्लीला जाणार. इंडिया आघाडीत पंतप्रधान पदाच्या नेत्यांबाबत कुठलेही मतभेद नाहीत, संजय राऊतांचं वक्तव्य. राहुल गांधींना पूर्ण पाठिंबा. विधान परिषद निवडणुकीसाठी शिंदेचे 3 उमेदवार अर्ज भरणार. मुंबई पदवीधरसाठी दीपक सावंत, कोकण पदवीधरसाठी संजय मोरे, मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी शिवाजीराव शेंडगे अर्ज भरणार. अमरावतीमध्ये काँग्रेसच्या विजयाची मिरवणुकीमधील यशोमती ठाकूर यांची ॲक्शन चर्चेत. रॅलीमध्ये हनुमान चालिसा लावून धनुष्यबाणाची केली होती ॲक्शन, याची सर्वत्र चर्चा. पुणे ब्लड सॅम्पल फेरफारीचं मुंबई कनेक्शन. ब्लड सॅम्पल प्रकरणी मुंबईतनं दोघांना अटक. तावरे आणि हळनोर यांच्या चौकशीत नवे खुलासे. आम्ही बांगलादेशी परिसरात हरलो, मिहीर कोटेचा यांच्या पराभवावर किरीट सोमय्या यांचं वक्तव्य. मानखुर्द विधानसभा मतदारसंघावर आगपाखड.